विचारवंत ज्येष्ठ पत्रकार ससो खंडाळकरजी यांचं आगमन झालेलं आहे. त्यांनीही तथागत भगवान बुद्ध बाबासाहेबांची
ते हार केवढा आणले पहा. कमाल आहे.
ऑर्गनायझरकडे.
2 रुपयाचा हार.
त्या टाळ्याने आपण या मुलीचा सत्कार करूया. रामनाथ कापसे हेही आले आणि खंडाळकर मॅडम यांनाही विनंती करतो की आपण त्यांच्या सत्काराच्या वेळेला. हा?
खंडाळकर साहेब आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, मी वेगात का घेतो, कारण साहेबांना जायचंय आणि त्यांना शब्द दिलाय की मी 2 मिनिटात माझा अध्यक्षीय समारोप करणार आहे. आजच्या या प्रसंगी मी भाषण नाही करणार, फक्त एकच प्रसंग या ठिकाणी मी सांगतो. 2001ला वामनदादा कर्डक यांचा गौरव ग्रंथ संपादित करत असताना त्यांची मुलाखत मी ज्येष्ठ पत्रकार ससू खंडाळकर आणि बाबा गाडे यांच्या उपस्थितीत घेतली. दादांना अनेक प्रश्न विचारले. त्यावेळेस दादा बोलते झाले आणि म्हणाले, मी त्यांना विचारले की आता जीवनात कुठली इच्छा अपूर्ण राहिली का? त्यामुळे त्यावेळेस ते म्हणाले की मला बाबासाहेबांच्या कृपेने आणि भगवंताच्या कृपेने खूप काही मिळालंय. तुमच्या व्याख्येतील माडी, बंगला, गाडी ही माझी इच्छा नाही आहे.
तर जनतेचं जे प्रेम मला मिळालं त्यामुळे मी खूप भारावून गेलेलो आहे. आणि आणि शेवटची इच्छा माझी ही आहे की मी आयुष्यभर तथागत गौतम बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर लिहिले आणि गायले. शेवटी जाता जाता जनतेच्या दरबारामध्ये गीत गाताना मला मरण यावं अशी त्यांची ती इच्छा त्यांनी व्यक्त केली. आणि खरोखरच त्यांचं आयुष्य जर आपण बघितलं तर एक कफल्लक त्यागी माणसाचा आलेख आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. आणि आज मान्यवरांनी खूप काही या ठिकाणी मांडलं आणि तुम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीचं भाषणातून गोडधोड जेवण दिलेलं आहे. त्यामुळे मी अध्यक्ष समारोप करताना तुमचे चव जाणू देणार नाही. आणि म्हणून आजच्या प्रसंगी अधिक वेळ न घेता.